भाजपचे आमदार सुरेश धस हे आज परळी येथे मुंडे कुटुंबियांची त्यांनी भेट घेतलेली आहे. त्यानंतर वैजनाथ परळी या ठिकाणी दर्शनासाठी जात असताना परळीमध्ये त्यांना काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत. आज सुरेश धस यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतली, त्यानंतर मुंडे कुटुंबियांची भेट घेतली, मात्र परळीमध्ये जात असताना त्यांना काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत. हे दृश्य आपण परळीमधून पाहतोय. मुंडे कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर वैजनाथ परळी या ठिकाणी दर्शनासाठी जात असताना परळीमध्ये त्यांना काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत. सुरेश धस यांना काळे झेंडे दाखवले गेलेले आहेत. सकाळीच त्यांनी संतोष देशमुख कुटुंबियांची भेट घेतली आणि त्यानंतर मुंडे कुटुंबियांची भेट घेतली आणि दर्शनासाठी परळीमध्ये जात असताना परळीमधील काही नागरिकांनी त्यांना काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत आणि घोषणाबाजी देखील त्यांच्या विरोधात करण्यात आलेली आहे. भाजपचे आमदार सुरेश धस यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, आज सुरेश धस यांनी देशमुख आणि मुंडे कुटुंबियांची भेट घेतली, परळीमध्ये मात्र त्यांना काळे झेंडे दाखवण्यात आले. का नेमके हे काळे झेंडे दाखवण्यात आले आणि हे काळे झेंडे दाखवणारे कोण नेमके होते?
नक्की त्याचे जर पाहिलं तर आज परळीमध्ये जे आहे ते मुंडे कुटुंबाची भेट घेण्यासाठी आमदार सुरेश धस जे दाखल झाले होते. त्या ठिकाणी ज्ञानेश्वरी मुंडे यांची भेट घेतल्यानंतर महादेव मुंडे यांच्या कुटुंबात त्या ठिकाणी त्यानंतर परळीमध्ये आमदार सुरेश धस जात असताना या ठिकाणी परळीमध्ये त्यांना काळे झेंडे दाखवणार त्यांचा निषेध जो आहे तो व्यक्त करण्यात आला आहे. जातीवादी सुरेश धस असल्याचा आरोप जो आहे तो यामध्ये करण्यात येत आहे. त्यामुळे आपल्यासोबत बोलण्यासाठी थेट आंदोलन करते आहेत. काय सांगाल तुम्ही, आज काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त केला, काय मागणी आहे?
आमची एकच मागणी आहे, सुरेश धस हे जाती द्वेषातून त्याचबरोबर वंजारी अधिकाऱ्यांना व भारतीय प्रशासन सेवेतील IAS, MPSC, UPSC अधिकाऱ्यांना, OBC अधिकाऱ्यांना लक्ष्य करणाऱ्या सुरेश धसांचा मी जाहीर निषेध करतो. सुरेश धस हे जाती द्वेषातून, सुरेश धस
धिक्कार असो, धिक्कार असो.
येणाऱ्या लवकरात लवकर आम्ही राज्य अधिवेशन घेऊन आष्टी या ठिकाणी वंजारी कर्मचारी अधिकाऱ्यांचं, मी रिटायर्ड कर्मचारी संघटनेचा अध्यक्ष नात्याने सांगतो, सुरेश धसांनी बीड जिल्ह्यामध्ये जातीय द्वेष एवढ्या शिगेला नेलेला आहे की त्याचं राजकारण जातीय द्वेषावर आधारलेलं आहे. म्हणून माणसात माणूस न ठेवणे ही त्याची संस्कृती जर असेल तर आमच्याकडे एक संस्कृती आहे, आम्ही जाती जोडो आणि संस्कृतीमध्ये आपल्या सुसंस्कृतपणा आणण्यासाठी राज्य अधिवेशन वंजाऱ्याच्या अधिकाऱ्यांचं कर्मचाऱ्यांचं लवकरात लवकर आष्टी किंवा पाटोद्यात घेतल्याशिवाय राहणार नाहीत. कारण सुरेश धस यांचं राजकारण फूस लावल्यामुळे जरी असलं तरी बहीण भावांना मंत्रिमंडळात घेतल्यामुळे त्याच्या पोटात गोळा उठलेला आहे.
अजून देखील आंदोलन करते जे आहेत ते आपल्यासोबत आहेत.
अगदी विजय, हे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत.
काय सांगाल आंदोलन?
सुरेश धस यांना काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत आणि सुरेश धस यांच्या विरोधात घोषणाबाजी देखील या ठिकाणी सुरू आहे. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.